May I come in sir?
Yes, come in. Oh Rajlakshmi, या या. राजलक्ष्मी, तुम्ही हुशार आहात, कष्टाळू आहात, मुख्य म्हणजे आपल्या कामाशी प्रामाणिक आहात. म्हणूनच मला तुमची आठवण झाली. मला एक जबाबदारी टाकायची आहे तुमच्यावर मोठी. माझ्या आणि पोलीस खात्याच्या इभ्रतीचा प्रश्न आहे.
Yes sir. आपला माझ्यावरचा विश्वास मी सार्थ ठरवून दाखवीन.
येस, अहो तेवढी खात्री आहे मला, म्हणूनच तुम्ही आलात माझ्या डोळ्यापुढं. राजलक्ष्मी, तुम्ही आता मुंडेवाडीला जायचंय. अहो दरोडेखोर मोकाट सुटलेत, गुन्हेगारी वाढायला लागली आहे. सलग एकाच गावात 2 खून झाले. आता पोलिसांची इज्जत वाचवणं तुमच्याच हातात आहे. त्यासाठी विशेष अधिकारी म्हणून मी तुमची नियुक्ती करतोय.
No problem sir. In fact अशी चॅलेंजिंग कामच मला जास्त आवडतात, त्यातच थ्रिल असतं.
Best of luck.
Thank you sir, thank you so much. काय करता आहात तुम्ही सगळे? अंगावर वर्दी घालून नुसते मिरवता आहात. जनतेचे सेवक असल्याचा विसर पडलाय तुम्हाला. तुम्ही घेतलेली शपथ तरी आठवते का तुम्हाला? पोलीस आहेत म्हणून जनता सुखानं झोपते आणि तुम्ही काय करताय तर जनतेचा विश्वासघात. स्वार्थासाठी जनतेला वेठीस धरता. घरात अन्न खाता की केवळ हप्ते खाऊनच जगता. कायद्याचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आणि तुम्हीच रोज कायद्याचा खून करता. काय माने?
सॉरी मॅडम, पण आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी असे नाही आहेत मॅडम.
चोर कधी सांगत असतो आपण चोरी केली म्हणून? पोलीस खात्याची शान राहिली पाहिजे असं वागा. मूठभर माथे फिरू अधिकारी आणि कर्मचाऱ्यांपुढे संपूर्ण खात्याला खाली पाहावं लागतंय. चांगल्या अधिकाऱ्यांना देखील आता गुदमरल्यासारखं व्हायला लागले हप्तेबाज अधिकाऱ्यांमुळे. पोलीसच गुन्हे करू लागले तर गुन्हेगारांना वट्टीवर आणायचं कुणी कसं? जनतेचे सेवक आहोत आपण. त्यांच्या सुखाच्या झोपेसाठी आपण डोळे उघडे ठेवून जागा राहायचं आणि काय करतो आपण तर हे असे.
पाणी हवंय का मॅडम?
पाणी मला नाही, गुन्हेगारांना आणि मोकाट फिरणाऱ्या दरोडेखोरांना पाजा. आणि दरोडेखोरांचं राहू द्या माने, ते नाही जमणार तुम्हाला. खुनाचा तरी काही मागमूस?
प्रयत्न करतोय मॅडम, तपास नक्की लागेल.
त्या नागेश्वर पाटलांबद्दल बरंच काही ऐकलंय मी.
त्यांचे हात फार वरपर्यंत पोहोचले.
त्यांचे हात कुठपर्यंत पोचलेत हे नाही विचारलं मी तुम्हाला. कुणाचे कुठले हात कुठे ठेवायचे हे मला चांगलंच कळतं. कुणाला कुठे दात आलेत हे सुद्धा मला कळतं. बरंच काही माझ्या कानावर आलंय, कळलं ना? आणि तुम्ही जरा सावध राहा. पुढच्या मीटिंगच्या वेळेला मला पुन्हा हे शब्द वापरायला लावू नका. Is that clear?
Yes madam.
That's better.
Inspector Yashwantrao Mane. <laughs> या या. काय मी मेलोय का जिताय बघायला आला वाटत?
तसं नाही मालक.
आता सराय मग कसं? दीड दमडीची दुर्गी या नागा पाटलाला आव्हान देते आणि तुम्ही काय करत होता रे? तुमच्या हातावर तुरी देऊन ती पसार बी झाली, तुम्ही काय हात चोळत बसला होता?
नाही, पण मोठा बंदोबस्त होता मालक.
<laughs> बंदोबस्त कुणासाठी? तुमच्यासाठी ना?
नाही मालक, तुमच्या जीवाला काही धोका होऊ नये म्हणून नंतर मीच गोळीबार थांबवला मालक.
अरे हो, तुम्ही गोळीबार थांबवला नाही का?
होय.
<laughs> झकास, लई झकास. आमची काळजी करायचं सोडून द्या इन्स्पेक्टर माने. आमची काळजी करण्यापरास तुम्ही तुमची काळजी करा. आमच्या जीवाला जीव देणारी लई माणसं आहेत, पण त्या सटवायचा अगोदर बंदोबस्त करा.
आता त्याची काही काळजी करू नका. आता काही झालं तरी तिला सोडणार नाही. एका नव्या ऑफिसरची नेमणूक झाली आता. पण पण मालक, तुम्ही आता जरा जपून, नाहीतर.
नाही तर काय, नाही तर काय? हा, काय वाकडं करणार आहे या नागा पाटलाच? अरे पैशाच्या जोरावर असल्या बुलबुल येऊन नाचवतो हा नागा पाटील.
ते नाही जमायचं मालक. आता मॅडमचं सगळं गणितच वेगळं आहे. तेच तर सांगायला आलो तुम्ही.
झकास, लई जकास खबर दिली. मॅडमच गणित <laughs> सोडवू की सोडवू.
मालक नाही, जरा गावाकडे जाऊन यायचं होतं,
हा जा की.
रायगावला हो. तेव्हा
हा कळलं कळलं कळलं. पार तुझी लाळ आमच्या पाठीला चिकटली. ए काय बघतो, फेक.
मारी लोचट.
मॅडमच गणित झकास, लय झकास.
एक मिनिट, थांब थांब थांब. अहो इकडे या.
नमस्कार.
या चित्रातल्या बाईला ओळखता?
ह्या बाईला मी पाहिलंच नाही तर कसं सांगणार मॅडम मी?
हे कसं शक्य आहे?
नाही,
ती या गावातच राहणारी बाई.
नाही नाही.
आश्चर्य. अहो दादा इकडे या. हे पोस्टर बघा.
नमस्कार बाई.
या पोस्टर मधल्या बाईला ओळखता?
नाही, अजिबात नाही.
गावकऱ्यांनो, हे छायाचित्र नीट पहा. आतापर्यंत या बाईने 3 खून केलेले आहेत. ही फार मोठी गुन्हेगार आहे. तुमच्यापैकी कुणी हिला ओळखता?
नाही नाही नाही, खरंच नाही.
नक्की?
नाही ना, अजिबात नाही.
हे बघा, यात तुमचाच फायदा आहे. हे पोस्टर तुम्ही नीट बघून घ्या.
मॅडम मॅडम मॅडम,
कोण तू?
मी माझ्या लावी.
माद्या, हे पोस्टर बघ.
हा हा,
या पोस्टर मधल्या बाईला तू ओळखतोस?
ही बाई, ही बाई ना ओळखतो, ही दुर्गाबाईनी.
हो हो, तीच. कोण आहे ती? म्हणजे तुला चांगलीच माहिती दिसते. काय माहिती आहे तुला? हे बघ, घाबरू नकोस, पोलीस तुझ्या पाठीशी आहे.
हा हा
गावातून कुणी तिला मदत करत असेल तर तेही सांग.
हा हा
तिला पकडून देणाऱ्यास किंवा तिची माहिती देणाऱ्या सरकारकडून 5 लाखाचा इनाम आहे.
हा,
ओळखतोस तिला?
5 लाख, 5 लाख मिळणार ना नक्की?
जर व्यवस्थित माहिती दिलीस तर नक्की मिळतील.
हा देणार, मिळाले की देणार.
कधी देणार माहिती? लवकरात लवकर मला माहिती पाहिजे.
हा हा
तुला काहीही कळलं तर पोलीस स्टेशनला येऊन मला इन्फॉर्म कर.
हा,
आणि तुम्हालाही सांगते,
5 लाख,
चला.
5 लाख, 5 लाख, 5 लाख, 5 लाख. आईला हे झोप देतो टाकून. आता दरी डोंगर कपारी शोधत फिरतो. ए दुर्गे, ए दुर्गे, ए दुर्गे.
अरे महाद्या, अरे तुझ्या डोचक्यात मेंदू बिंदू हाय का नाही? का सगळा वस्त्रानं भादरूनच टाकला या?
5 लाख कोण सोडणार?
अरे दुर्गाक्काला कळल ना तर एका गोळीत सगळा मेंदू बाहेर काढेल ती.
अरे तिनं पोलिसांना जेरीस आणलं तिथं तू काय रे उगीच फुशारक्या मारतो.
नाही तर काय? ए काला टोपी, माझं डोकं माहित नाही तुला अजून. खर तर मी मामलेदारच होणार होतो, पण माझा बा म्हणला
काय म्हणला?
त्यालाच विचारून येतो.